अकोला जिल्ह्यात भाजप आणि एमआयएममध्ये युती झाल्याने राज्याच्या राजकारणामध्ये मोठी खळबळ उडाली. सोलापुरात प्रकाश आंबेडकरांना याबाबत विचारले असता ते म्हणाले, सत्तेसाठी भारतीय जनता पक्षाने सुद्धा तत्व सोडलं आणि एमआयएमने सुद्धा. आम्ही आरएसएस बीजेपीच्या विरोधात आहोत हेही गिळणारी अशी परिस्थिती आहे. काँग्रेस आणि बीजेपी यांची सुद्धा येथे अंबरनाथ येथे झाले असल्याचे पाहायला मिळाली. पक्ष विचार महत्त्वाचा राहिला नाही. सत्ता आणि सत्तेतून मिळणारे टेंडर हेच त्या ठिकाणी महत्त्वाचं झालं असल्याचं मत प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केलं.
अकोट तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि MIM यांची असणारी युती झालेली दिसते. सत्तेसाठी भारतीय जनता पक्षाने सुद्धा तत्व सोडलं आणि MIMने सुद्धा आम्ही RSS BJPच्या विरोधात आहोत हेही त्या ठिकाणी गळलं अशी असणारी परिस्थिती आहे. त्याचबरोबर काँग्रेस आणि BJP यांची सुद्धा युती अंबरनाथमध्ये झाली आपण त्या ठिकाणी पाहिली. पक्ष आता महत्त्वाचा राहिला नाही, विचार आता महत्त्वाचा राहिला नाही. सत्ता आणि सत्तेतून मिळणारे टेंडर हेच सगळ्यात महत्त्वाचं झालं असं मी त्या ठिकाणी मानतोय. तुम्ही आता कडी लावून घेत.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.